जळगाव शहरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाजवळ बनावट नोटा चलनात आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन जणांवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई केली असल्याची माहिती आज दिनांक 30 जून रोजी दुपारी 3 वाजता पोलीस उपअधीक्षक संदीप गावित यांनी दिली आहे. याबाबत ते म्हटले आहे की, शुक्रवारी 27 जून रोजी रात्री 10 वाजता यशस्वी कारवाई करण्यात आली असून या कारवाईत 500 रुपयाच्या 8,000 रुपये किमतीच्या बनावट नोटा, एक दुचाकी आणि 2 मोबाईल असा एकूण 36,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी दोघांविरुद्ध जिल्हापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली होती. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या मुख्य गेटवर दोन संशयित व्यक्ती 500 रुपयाच्या बनावट नोटा चलनात आणण्याचा प्रयत्न करत आहेत. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तत्काळ सापळा रचला. रात्री 10 वाजेच्या सुमारास पोलिसांनी सचिन दरबारसिंग राजपूत वय 34 राहणार रामेश्वर कॉलनी आणि सचिन संजय गोसावी वय 23 राहणार वाघनगर जळगाव या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 8,000 रुपये किमतीच्या 500 रुपयाच्या 16 बनावट नोटा, 2 मोबाईल आणि फोन, गुन्ह्यात वापरलेली दुचाकी MH 19 DU 7808 असा एकूण 36,500 रुपयाचा मुद्देमाल यावेळी जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल विजय पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जिल्हापेठ पोलिसात या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भातील तपास पोलीस उपनिरीक्षक गोपाल देशमुख करीत आहे. या संदर्भात पोलीस उपअधीक्षक संदीप गावित नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
सर, काय सांगाल, जळगाव शहरामध्ये काही बनावट नोटा चलनात आणताना काही आरोपींना अटक करण्यात आलेली, नेमका काय प्रकार आहे?
जिल्हापेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये LCBचे पोलीस हवालदार विजय दामोदर पाटील आणि त्यांच्या टीमला गोपनीय माहिती मिळाली होती की आपले जे सिव्हिल हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी दोन जण नकली नोटा घेऊन फिरत आहेत किंवा ते विक्री करत काही गोष्टी घेत आहेत. त्याच्यावरून त्या दोन जणांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून जवळपास 6,000 रुपयाच्या 500 रुपया हजाराच्या नोटा जप्त करण्यात आल्या आणि त्या नोटा जप्त केल्यानंतर त्याच्यावरून जिल्हापेठ पोलीस स्टेशन येथे 166/25 BNS 180 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. संबंधित दोन इसमांना त्या गुन्ह्यात अटक केली होती. त्यांची पोलीस कस्टडी घेण्यात आली. त्यांच्याकडे तपास केल्यानंतर हरेश्वर पिंपळगाव येथील एक इसम विजय मोरे याचे देखील त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आढळली. त्याला देखील ताब्यात घेतलं आणि त्यालाही त्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. आणि त्यांच्याकडे माहिती घेतली असता यांचं पुढचं जे लिंक आहे की या नोटा कुठे बनवल्या गेल्या किंवा कोणाकडून आणल्या गेल्या, त्याचा तपास सध्या PSI Gopal Deshmukh करत आहे.
सर, काही प्राथमिकदृष्ट्या काही आढळलं नेमकी लिंक आणखी जळगाव शहराच्या व्यतिरिक्त कुठे या नोटा त्यांनी चलनात आणल्या वगैरे?
आता सध्या त्यांच्याकडे तपास चालू आहे, परंतु त्या नोटा कुठे बनवल्या किंवा कुठून प्राप्त केल्या हा तपास आपला सुरू आहे. त्या दृष्टीने सदरचे तपास अधिकारी तपास करतात.